शेतकरी मित्रांनो, शेवटच्या फवारणीच्या आधीची जी फवारणी आहे तिच्याबद्दल ही माहिती आहे. आता सध्या कापसाची कंडिशन अशी आहे की थ्रिप्स पण आहे आणि पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव पण सुरू झालेला आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण तीच माहिती बघणार आहोत. ज्या शेतकऱ्यांना शेवटची फवारणी करायची आहे त्यांच्यासाठी आपण रॉनफेन वापरा असं सांगितलं आहे मागील व्हिडिओमध्ये. पण थ्रिप्सचा अटॅक जर जास्त असेल तर रॉनफेन सोबत तुम्हाला रिजेंट फिप्रोनिल घटक असणारं नक्की वापरणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला थ्रिप्सवर नियंत्रण मिळेल. रॉनफेनने तुम्हाला थ्रिप्सवर नियंत्रण मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो, आता थ्रिप्स प्लस पांढरी माशी दोन्ही पण एकाच कीटकनाशकामध्ये नियंत्रित करायचे असेल तर कोणते कोणते कीटकनाशक वापरायचे ते आपण बघूया. शेतकरी मित्रांनो, यामध्ये तुम्ही पारिजातचं जे लिओनिस आहे ज्यामध्ये की पायरीप्रोक्सिफेन दहा टक्के प्लस बायफेनथेरिन दहा टक्के घटक आहे, याचा वापर तुम्ही तीस एम एल प्रतिपंप करू शकता आणि याने आपल्याला पांढरी माशीची अंडी व पिलं प्लस बायफेनथेरिनमुळे आपल्याला उडणारी पांढरी माशी, तुडतुडा, थ्रिप्स, मावा या सर्व रस शोषण करणाऱ्या कीटकावर चांगल्या पद्धतीचे नियंत्रण बघायला मिळते. हे एक नॉकडाऊन ॲक्शन इन्सेक्टिसाइड आहे, ब्रॉड स्पेक्ट्रम इन्सेक्टिसाइड आहे. कीटक याच्या संपर्कात येताच ताबडतोब आपल्याला नियंत्रित झालेले बघायला मिळते. आपण फवारणी केल्यानंतर तीन ते चार तासात आपल्याला याचा रिझल्ट चांगल्या पद्धतीने बघायला मिळतो. हे एक गॅस पॉयझन आहे, हवेत कीटकांना संपर्क होताच कीटक याच्यामुळे नियंत्रित होतात. शेतकरी मित्रांनो, आता थ्रिप्स जर असेल तर आपल्याला शंभर टक्के ही कीटकनाशक लिओनिस वापरायचे आहे. थ्रिप्सचा अटॅक जर अतिशय कमी असेल, एका पानावर दोन तीन कीटक तुम्हाला थ्रिप्सचे दिसत असेल तर तुम्ही रॉनफेन या कीटकनाशकाचा वापर करू शकता. पण थ्रिप्सचा अटॅक जास्त असेल तर तुम्हाला रॉनफेन सोबत एकतर रिझल्ट घ्यावा लागेल किंवा तुम्ही लिओनिसचं लिओनिस हे कीटकनाशक नक्की वापरा. शेतकरी मित्रांनो, यासोबत तुम्ही एक आळीचं कीटकनाशक म्हणजे आळीनाशक जे की आपल्याला वापरणं गरजेचे आहे या फवारणीत, तर तुम्ही यामध्ये प्लेथोरा हे जे आदामाचं आळीनाशक आहे याचा देखील वापर करू शकता किंवा तुम्ही बॅरेझाईड जर वापरलं नसेल तर बॅरेझाईड वापरा. शेतकरी मित्रांनो, निमाजेन हे जे आळीनाशक आहे हे देखील आपण तीस एम एल प्रतिपंप यामध्ये वापरू शकता किंवा तीसच्या ऐवजी तुम्ही पंचवीस जरी वापरलं तरी तुम्हाला हे रिझल्ट शंभर टक्के देणार आहे. शेतकरी मित्रांनो, हे झालं कीटकनाशक आणि आळीनाशक. यामध्ये तुम्हाला आता दह्याचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी हेक्झेकोनाझॉल घटक असणारं बुरशीनाशक वापरणं गरजेचे आहे. जर तुम्ही कॉन्टॅक्ट प्लस वापरणार असाल तर तुम्हाला तीस ते पस्तीस एम एल प्रतिपंप कॉन्टॅक्ट प्लस वापरायचे आहे. शेतकरी मित्रांनो, याच फवारणीमध्ये तुम्हाला एक स्टिकर नक्की वापरायचे आहे. यासोबतच तुम्हाला जर कापसाचा लाल पाना पिवळेपणा वाटत असेल तर तुम्ही चिलमिक्स कॉम्बी हे तीस ग्रॅम प्रतिपंप वापरू शकता. शेतकरी मित्रांनो, हे आपली शेवटच्या फवारणीच्या आधीची फवारणी नियोजन आपण सांगत आहोत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. परत भेटूया शेवटच्या फवारणीच्या व्हिडिओसोबत. आपल्या चॅनलला सबस्क्राईब न चुकता करा. धन्यवाद.